नमस्कार मंडळींनो, मी प्रितिया, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय कोकणामध्ये लग्न कशी असतात आणि लग्नामध्ये हळद कशी लावली जाते, अजून काही काही ज्या छोट्या छोट्या परंपरा आहेत त्या कशा केल्या जातात ते आता आपण पाहणार आहोत. तर ही आहे मुहूर्ताची मेढ. ही मुहूर्ताची मेढ इथं पुरली जाते आणि त्याची पूजा केली जाते आणि त्याच्यासोबत ही रांगोळी पण काढली जाते त्याला छान. आणि ही आहे नवऱ्याची छोटी बहीण प्रियांका ताई आणि ही आहे नवऱ्याची छोटी आत्याबाई, आमची आकाशी आत्या. आणि या सगळ्या मैत्रिणी आहेत, बहिणी आहेत. आणि हे पहा, सुंदर असा लग्नाचा मंडप सजवलेला आहे, खूप छान आहे. आणि लग्नात घरात जर मंडप नाही घातलं तर लग्न घर कसं वाटत नाही, हो ना?
नाही ए मगाशी मी फेवरेट होतोय.
तर आणि हे आमचे भाऊजी सगळ्यांना चेअरअप करतायत की करा करा.
होय की नाही?
आणि हा पाठीमागे आहे तो संकेत, माझ्या आतेचा मुलगा, तो डेकोरेशन वगैरे करतो. तर त्याने छान असं डेकोरेशन करायला सुरुवात केली आहे, पण त्याला मुहूर्त भेटत नाही आहे. तो मूर्तीच मुहूर्त मुहूर्त मेढीच्या समोर बस बघून बघून मुहूर्त काढतोय. मी मस्तपैकी साडी वगैरे नेसून तयार झाली. तेवढ्यात आमचे न्हावीदादा आले आणि भावाला पाटावर बसवलं त्यांनी आणि मी भावाला ओवाळून घेतलं. आणि यामध्ये परंपरा अशी असते की लग्नाच्या वेळी न्हावी का दादा घरी येतात आणि त्याची द नवऱ्याची दाढी वगैरे करतात आणि त्याला असं ओवाळलं जातं. तर मी त्याला ओवाळून घेतलं. त्यानंतर त्याच्या पाठीमागे राहून तळी धरायची असते, तेही करायचं असतं बहिणीने. म्हणजे दोन बहिणी असतील तर कुठल्याही बहिणीने केलं तरी चालतं. माझी छोटी बहिणीची काही तयारी झाली नव्हती, त्यामुळे मीच उभी राहिली पाठीमागे. आणि भावाचं लक्ष फक्त कामातच होता की हे अरे हे झालं का, अरे ते झालं का, असं चाललेलं होतं त्याचं. आणि मी त्याला सांगत होते अरे गप्प राहा गप्प राहा, पण काय ऐकत नव्हता पोरगा. त्यानंतर आमच्या वाडीतल्या सगळ्या काकी, आत्या, ताई सगळ्या आल्या आणि बहिणी आल्या आणि आईने त्याला नंतर ओवाळून घेतलं. आणि त्या आईने पाकिट पण घेऊन आलेली वाटतं, भावाला द्यायला की कोण त्या दादांना द्यायला आलेली मला माहिती नाही. <laughs> त्यानंतर हे बहिणीने, आत्याने सर्वांनी ओवाळून घेतलं त्याला. बघा, लग्नात असं काही सगळीजण एकत्र आली की लय मजा येते. काका वगैरे सगळे भाऊजी वगैरे आलेत. भाऊजींची आमच्या मस्करी काही थांबत नाही, लय मस्त मजा मजा करतात आणि सगळ्यांना हसवत राहतात, त्यामुळे लय मजा येते. स आम्ही एकत्र जे आलो ना की भाऊजी आमचे खूप मस्त मजा करतात आणि आम्हालाही बरं वाटतं. आमच्या काकांनी पण ओवाळून घेतलं, मामाने पण ओवाळून घेतलं.
कुठ?
आणि हे बघा, भावाने मला शंभर रुपयेच टाकले. बघा ना किती कंजूस भाऊ. थोड्याच वेळात भटजींनी पुण्यवचनाची सगळी तयारी केली आणि सगळं मांडून घेतलं.
काय दा?
आणि त्यानंतर आईने त्याला हळद कुंकू लावून, बाबांनी हळद कुंकू लावून गाराणं घालून पुण्यवचनाची सुरुवात झाली.
आई हसणार आहे हा? तिला सांगा झालं, ती बघ हसली, बघला, हसली हसली, ती बघ हसली हसली.
त्यानंतर जो पाहुणे अहेर करावा लागतो तो करायला सुरुवात केली आम्ही. त्यानंतर माझ्या मोठ्या काकांनी वगैरे सर्वांनी पाहुणे अहेर केला. त्यानंतर मीही पाहुणे अहेर केला, मी आणि माझ्या मिस्टरांनी. तसेच भाऊजींनी पण केला. ही कऊ आत्या, कऊ आत्यांनी पण केला. तर हे पोलीस पाटील काका आहेत आणि या त्यांच्या मिसेस. ही माझी बहीण तयार आहे पाहुणे अहेर करायला. खूप मजा येते लग्नात. कोकणात जे लग्न असतं ना ते खरंच खूप भारी असतं, खूप मजा येते.
तो
व्हिडिओ हलूक नको हा, पहिलेच सांगतो, युट्यूब वर जाणारा. कोणाकडे दिला ना नेमका? तुझ्याकडे दिला ना? ह्याका काय करूक सांगितलं ना तुका फोटो?
दरवाजा लावून घेतला.
मावशीचो का?
बोलव त्यांना पुढे.
हे बघू.
ते तिघांचं
पैसाच घेतला मा. मावशी बस.
कोणाला? ना
अंग काढले दीदी.
कोणी?
काय
जरा थांब, जरा थांब.
जरा गाणं थांबव.
मग लागतं आता हळदीचं नाव घ्यायचं आहे. जरा माईक दे तिका, माईक दे आजी.
माईक देऊ नको, तू उभी राहतोय. ती गाठ बांधली कशी?
आता मग मेंढीचा गाणं.
नागेश, जरा उठ ना.
म्हणणारी गेली पाहिजे.
बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. होल्ड.
तुमच्याकडे ठेवायचे, मामाच्या देवाचे, तुमच्या.
ईसा तिसाची काठी, ईसा तिसाची काठी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमची काकी, नवऱ्या तुमची काकी, नवऱ्या हळद चढविली, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, ईसा तिसाची काठी, ईसा तिसाची काठी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमची भाची, नवऱ्या तुमची भाची, नवऱ्या तुमची भाची, ईसा तिसाची काठी, ईसा तिसाची काठी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमची भाची, नवऱ्या तुमची भाची, ईसा तिसाची काटी, ईसा तिसाची काटी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी. नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमची बहीण, नवऱ्या तुमची बहीण, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमची बहीण, नवऱ्या तुमची बहीण. ईसा तिसाची काटी, ईसा तिसाची काटी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी.
हे यांनी छान डान्स केला मस्तपैकी.
हो.
डान्स बेस्ट केला यांनी मस्त.
Thank you. आजोबांना आवडला डान्स.
अरे बाबा, खरंच आवडलं, खरंच. हे आवाजच.
मी तुम्हाला बोललेली की आम्ही असं काही केलं की सगळीजण आमच्याकडे बघतच राहिलेले, ती गोष्ट ही बघा.